नमस्कार, मी रीना मडवी, Assal Agri Mejwaniमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे केळीच्या पानातलं भरलेलं पापलेट. ह्या मसाल्याच्या वाटणाने पॉपलेटला खूप छान टेस्ट येते. मसाल्याच्या वाटणासाठी साहित्य: ओल्या नारळाचे तुकडे 1 वाटी, अर्धी वाटी कोथिंबीर, 1 इंच आल्याचे तुकडे, 4 लसणाच्या पाकळ्या, 1 मिरची, 1 चमचा आगरी मसाला, हळद पाव चमचा, फिश मसाला अर्धा चमचा, धणे जिरं पूड अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लिंबाचा रस, 1 चमचा तेल. पाणी टाकून वाटण जाडसर वाटून घ्यायचं आहे. वाटण इतकं जाडसर असावं. 2 पॉपलेट स्वच्छ धुवून घेतले आहेत. मसाला वाटण लावून घेऊ. अशा प्रकारे पॉपलेटच्या आत मसाला भरून घ्यायचा आहे. पॉपलेटला मसाला लावून झाला आहे. केळीचं पान अशा प्रकारे गॅसवर भाजून घ्यायचं आहे. केळीचं पान भाजल्याने ते मऊ होतं व पुडी बांधताना पान फाटत नाही. केळीच्या पानात जेवण बनवल्याने किंवा जेवल्याने केळीच्या पानातले पोषक द्रव्ये पदार्थात उतरतात व ते आपल्या आरोग्यासाठी चांगले असते. केळीची पानं भाजून झाली आहेत. केळीच्या पानावर दोन्ही पॉपलेट ठेवायचे आहेत. उर्वरित मसाला वाटण पॉपलेटच्या दोन्ही साईडनी लावायचा आहे.
ह्या मसाला वाटणाने पॉपलेटला भन्नाट टेस्ट लागते. पॉपलेटला मसाला वाटण लावून झालं आहे. अशा प्रकारे केळीची पानं ठेवून पुडी बांधून घेऊ. केळीची पानं भाजल्यामुळे ती नरम झाली आहेत व पुडी बांधताना पानं फाटत नाहीत. अशा प्रकारे फोल्ड करून दोरीच्या साहाय्याने पुडी बांधून घ्या. एक पुडी बांधून झाली आहे. अशा प्रकारे दुसरी सुद्धा पुडी बांधून घ्यायची आहे. दोन्ही पुड्या बांधून झाल्या आहेत. पॉपलेटला स्टीम देण्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करत आहे. दोन्ही पुड्या ठेवून पॉपलेटला 20 मिनिटांसाठी स्टीम द्या. 10 मिनिटं झाली आहेत. पॉपलेटला पलटून घेऊ. 20 मिनिटं झाली आहेत. पॉपलेटचा छान घमघमाट वास सुटला आहे. पॉपलेट शिजलं आहे हे कसं ओळखायचं, तर केळीच्या पानांना गोल्डन ब्राऊन कलर आला आहे, म्हणजे आतमध्ये पॉपलेट छान शिजलं आहे. kelichya panatle bharlela paplet ready आहे. आता मी तुम्हाला पुडी खोलून दाखवत आहे. पुडी खोलताना केअरफुली उघडा, गरम आहे म्हणून चटके लागतात. आहा, पॉपलेटला छान घमघमाट वास सुटला आहे.
पॉपलेटचा मसाला बाजूला करून दाखवत आहे. pomfret छान आतमध्ये शिजलं आहे. pomfret केळीच्या पानामध्ये छान झोपलं आहे. ते उठायच्या आत मी त्याचा फडसा उडवते. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू.